shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. गणपती बाप्पा विघ्नहर्ता, सुखकर्ता आणि बुद्धीचे देवता मानले जातात. गणपतीची उपासना करणारे असंख्य भाविक जगभरात आहेत. दर महिन्यामध्ये बाप्पांची संकष्टी तसेच विनायक चतुर्थी देखील साजरी केली जाते. यंदा बारा ऑगस्टला अंगारक संकष्टी चतुर्थी आहे. मंगळवारी येणाऱ्या संकष्टी चतुर्थीला अंगारक संकष्टी चतुर्थी म्हणतात. संस्कृतमध्ये angaraki म्हणजे लाल रंगाचा जळलेला कोळसा. गणेश पुराण आणि स्मृती कौस्तुभ यासारख्या वैदिक ग्रंथांमध्ये अंगारकी चतुर्थीचे महत्त्व सांगितले आहे. अंगारकी चतुर्थी हा मुक्तीचा दिवस आहे आणि या दिवशी भगवान गणेशाची पूजा केल्याने भक्तांच्या इच्छा पूर्ण होतात. अंगारक म्हणजे मंगळ ग्रह, जो निखाऱ्यासारखा लाल भडक दिसतो. त्याने भारद्वाज ऋषींकडून गणेश मंत्र घेतला आणि गणरायाची उपासना केली. त्याच्या उपासनेवर प्रसन्न होऊन बाप्पाने त्याला आशीर्वाद दिला की माझ्या जन्माची तिथी चतुर्थी होती, म्हणून मंगळवारी येणारी चतुर्थी तुझ्या नावाने अर्थात अंगारकी चतुर्थी म्हणून ओळखली जाईल. अमंगळ समजल्या जाणाऱ्या मंगळ ग्रहाला ज्या वरद विनायकाने पावन केले त्या विनायकाने आपलेही उद्धार करावे ह्या हेतूने अंगारकी संकष्टी चतुर्थीचे व्रत हे केले जाते. हिंदू पौराणिक कथांनुसार भगवान गणेश हे बुद्धीचे सर्वोच्च स्वामी आहेत आणि सर्व अडथळे दूर करणारे म्हणून देखील ओळखले जाते. म्हणूनच गणेशाची पूजा केल्याने लोकांच्या जीवनामध्ये असणारे जे अडथळे आहेत ते दूर होतात. असे मानले जाते की जो व्यक्ती अंगारकी चतुर्थीला पवित्र व्रत करतो त्याला वर्षभर संकष्टी गणेश चतुर्थी पाळल्याने मिळणाऱ्या लाभासारखे लाभ मिळतात. जन्मकुंडलीत मंगळाच्या अशुभ प्रभावामुळे आर्थिक, कौटुंबिक, आरोग्य किंवा वैवाहिक समस्यांवर आपल्याला मात करण्याची क्षमता मिळते. तसेच प्रत्येक माता हे व्रत आपल्या मुलांच्या दीर्घायुष्याकरता करते. अंगारकी चतुर्थीचं व्रत चंद्रदर्शन आणि गणेशाची पूजा केल्यानंतर समाप्त होतं. भक्त या दिवशी चंदनाचा लेप, तांदूळ आणि फुले देऊन चंद्रदेवाची पूजा करतात. अंगारकी चतुर्थीच्या दिवशी चंद्रप्रकाशापूर्वी ganapati atharvashirsh वाचणे खूप फलदायी मानले जाते. या दिवशी भगवान गणेशाच्या स्तुतीसाठी भजन आणि धार्मिक स्तोत्रे देखील गायली जातात. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आणि म्हणूनच अंगारकी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालेल, पण गाईला खाऊ घाला फक्त ही एक वस्तू. ही वस्तू खायला दिल्यामुळे आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य तर नष्ट होणारच आहे, पण आपली किती कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात गणपती बाप्पा पूर्ण करतील. तर ती कोणती वस्तू आपल्याला गाईला खायला द्यायची, कोणत्या वेळेत खायला द्यायची त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. अंगारकी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि अंथरुणामध्येच आपल्याला गणपती बाप्पांचं स्मरण करायचं आहे आणि दिवसाला सुरुवातही करायची. स्नान करून घ्यायचं आणि त्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे. जर शक्य असेल तर लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा. त्यानंतर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलताही प्राप्त होत असते. त्यानंतर आपल्याला सूर्यदेवांना जल अर्पण करून घ्यायचे, गणपती बाप्पांची विधिवत पूजाही करून घ्यायची. गणपती बाप्पांची तुमच्याकडे मूर्ती असेल तर त्यांना तामणामध्ये घ्यायचं आहे, त्यांच्यावर तुम्ही जलाभिषेक किंवा पंचामृताने अभिषेक हा करू शकता. जेव्हा आपण तुम्ही हा अभिषेक करणार आहेत तेव्हा तुम्हाला गणपती बाप्पांचा बीज मंत्राचा जप हा करायचा आहे. अकरा पळी पाणी गणपती बाप्पांवर अर्पण करायचं आहे. प्रत्येक पळी पाणी अर्पण करताना आपल्याला ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप हा करायचा आहे किंवा तुम्ही गणपती अथर्वशीर्षमचं पठण सुद्धा करू शकतात. आणि त्यानंतर हे जे तीर्थ आहे ते आवर्जून आपल्याला आपल्या मुलांना प्यायला द्यायचं. असं केल्यामुळे आपल्या मुलांच्या बुद्धीमध्ये वाढ होते. गणपती बाप्पांना अभिषेक करून झाल्यानंतर पुन्हा त्यांना स्वच्छ पुसून त्यांच्या स्थानावर ठेवायचं. त्यांना हळद, कुंकू, अक्षदा, धूप, दीप, अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे. लाल जास्वंदीचं फूल अर्पण करायचं. तसेच एकवीस दुर्वांची जुडी सुद्धा आवर्जून गणपती बाप्पांना अर्पण करायची. ही जुडी अर्पण करताना आवर्जून आपल्याला आपल्या मनातली इच्छाही बोलायची आहे. त्याचबरोबर आपल्याला गणपती बाप्पांना गोडाचा नैवेद्य सुद्धा दाखवायचा. तुम्ही मोदकाचा नैवेद्य दाखवू शकता किंवा अगदी तुम्ही गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवला तरीही चालणार आहे. त्याचबरोबर या दिवशी आपल्या मुलांकडनं सुद्धा काही सेवा ह्या करून घ्यायच्या आहेत. मुलांच्या हाताने गणपती बाप्पांना लाल जास्वंदीचं फूल अर्पण करायचं आहे, एकवीस दुर्वांची जुडी अर्पण करायची आहे. त्याचबरोबर एकशे आठ वेळा मुलांकडनं ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप हा करायचा आहे. मुलं मोठी असतील तर त्यांच्याकडनं आपल्याला गणपती अथर्व शीर्षमची सेवा सुद्धा करून घ्यायची. तर मुलं लहान असतील तर तुम्ही म्हणा, त्यांनी श्रवण केलं तरीही चालणार आहे. गणपती बाप्पांची आरती ही करून घ्यायची आहे. अशा रीतीने आपल्याला विधिवत गणपती बाप्पांची पूजा करून घ्यायची आहे. आणि त्यानंतर आपण दिवसभरामध्ये कधीही गोसेवा जी आहे ती करू शकतात. श्रावण महिन्यामध्ये गायीच्या सेवेला विशेष महत्त्व हे दिलं जातं. हिंदू धर्मामध्ये गाय, गंगा आणि गायत्रीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. गायीचा जन्म हा समुद्रमंथनातून कामधेनू गायीच्या रूपामध्ये झाला होता. त्याचबरोबर माता लक्ष्मीचा जन्म सुद्धा समुद्रमंथनातूनच झाला होता. म्हणूनच गायीला माता लक्ष्मीचं स्वरूप सुद्धा म्हटलं जातं. गायीच्या शरीरामध्ये तेहतीस कोटी देवी देवतांचा निवास असतो. गाय अकरा रुद्रांची आई आहे, आठ वसूंची कन्या आहे, बारा आदित्यांची बहीण आहे आणि अमृतरूपी दूध देणारी आहे. जो व्यक्ती गोसेवा करतो त्याच्या सर्व इच्छा तर पूर्ण होतातच होतात, पण त्याला मृ-, मृत्यू पश्चात स्वर्गाची प्राप्तीसुद्धा होत असते. आणि म्हणूनच आपल्याला सुद्धा आवर्जून अंगारकी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी ही गोसेवा जी आहे ती करायची आहे. देवपूजा करून झाल्यानंतर तुम्ही लगेचच हीच गोसेवा करू शकतात किंवा दिवसभरामध्ये कधीही करू शकतात. घरामध्ये सगळ्यात पहिली चपाती जी आहे ती आपल्याला गाईकरता बनवायची आहे. कणिक मळायचं आहे, मळताना त्यामध्ये आपल्याला थोडीशी हळद घालायची. हळद घातल्यामुळे आपल्या कुंडलीतील गुरुग्रह हा बलवान होतो आणि जर आपल्या कुंडलीतील गुरुग्रह बलवान झाला तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या ज्या आर्थिक समस्या आहेत त्यापासून आपल्याला मुक्तता मिळते. त्याचबरोबर आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये अपयशाचा सामना हा करावा लागत नाही. आता आपल्याला छानशी चपाती ही तयार करून घ्यायची आहे. त्या चपातीवर आपल्याला थोडंसं तूप लावायचं. तूप लावल्यामुळे आपल्या जीवनामध्ये समृद्धी येते. तसेच आपल्याला या चपातीवर एक गुळाचा खडासुद्धा ठेवायचा आहे. गाईला गूळ खायला दिल्यामुळे आपल्याला ग्रहदोषापासून मुक्तता मिळते. राहू, केतू, शनी, मंगळ दोषापासून आपल्याला मुक्तताही मिळत असते. तसेच आपल्याला एकवीस दुर्वांची जोडीसुद्धा आवर्जून त्या चपातीवर ठेवायचे. दुर्वा म्हणजे गवत आणि गाईला गु-, गवत खायला दिल्यामुळे आपल्या कुंडलीतील बुध ग्रह बलवान होतो आणि जर आपल्या कुंडलीतील बुध ग्रह बलवान झाला तर आपली निर्णय घेण्याची क्षमता वाढते, ज्यामुळे आपल्याला प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून यश हे प्राप्त होत असतं. तर अशी ही चपाती जी आहे ती आपल्याला तयार करायची आणि घेऊन जायचं आहे गाईजवळ. आता गाय जर तुमच्या घरी असेल तर घरच्या घरी तुम्ही ही गोसेवा जी आहे ती करू शकता किंवा तुम्ही एखाद्या गोठ्यात जाऊ शकतात, गोशालेमध्ये जाऊ शकतात किंवा वाटेत कुठेही तुम्हाला गाय ही भेटणार आहे. गाईजवळ गेल्यावर सर्वप्रथम तिच्या दोन्ही पायावर आपल्याला पाणी अर्पण करून घ्यायचं, तिची आरती करून घ्यायची आणि त्यानंतर आपल्या हातातनं आपल्याला गाईला ही चपाती जी आहे ती खायला द्यायची. कारण असं म्हटलं जातं गाय जी आपल्या हातातनं ही चपाती खाते आणि तिची जीभ आपल्या हाताला लागते, तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे जे दोष आहे, दारिद्र्य आहे ते दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. गाईला चपाती खायला दिल्यानंतर आवर्जून तिला थोडंसं पाणीसुद्धा प्यायला द्यायचं आणि त्यानंतर आपल्याला गाईभोवती अकरा प्रदक्षिणा ह्या मारायच्या. प्रदक्षिणा मारताना निरंतर आपल्याला ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप हा करायचा. अकरा प्रदक्षिणा करून झाल्यानंतर आवर्जून आपल्याला गाईच्या पायाखालची थोडी माती उचलायची आहे आणि ती आपल्या कपाळावर लावायची आहे. कारण जो मनुष्य गाईला हाताचा स्पर्श करून प्रदक्षिणा करतो तसेच तिच्या चरणाखालील धूळ मस्तकी लावतो त्याला पृथ्वी प्रदक्षिणेचे व सर्व तीर्थांमध्ये स्नान केल्याचे पुण्य हे प्राप्त होत असतं. आता जर गाय स्पर्श करून देत असेल तर आवर्जून तिच्या पाठीवर आपल्याला हात फिरवायचा आणि आपल्या मनातली इच्छाही बोलायची. अतिशय प्रभावी अशी ही सेवा आहे. ही सेवा केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुपीडा तर नष्ट होतेच होते, पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात गणपती बाप्पा पूर्ण करतील. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. गणपती बाप्पा मोरया.